देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सदानंद काकडे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जे जे काम सोपवलं ते पूर्णपणे झोकून देऊन यशस्वी करणारे कर्नाटकमधील झुंजार कार्यकर्ते म्हणजे श्री सदाशिव नीलकंठ अर्थात सदानंदजी काकडे. त्यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे एकवीस या दिवशी कर्नाटकातील बेळगावमध्ये झाला. त्यांचे वडील सावकारी करत असत. अंगापिंडाने मजबूत असलेले पाच भाऊ आणि नऊ बहिणी अशा साऱ्या कुटुंबाचा गावात एक दबदबा होता. बालपणी सदानंदजींनी रांगोळी, चित्रकला, तैलचित्रकला, निसर्गचित्रकला या विषयांमध्ये अनेक बक्षिसं मिळवली. ते नखचित्र काढण्यामध्येही पटाईत होते. अत्यंत हुशार विद्यार्थी असल्यामुळे त्यांना शिष्यवृत्तीही मिळत असे. सायकल अतिशय वेगाने चालवण्याचा आनंद ते लुटत असत. वास्तुशास्त्र, हस्तरेखा विज्ञान, सामुद्रिक शास्त्र, नक्षत्र विज्ञान, अंकज्ञान याही विषयांची त्यांना आवड होती. रसायनशास्त्राची पदवी घेतलेले सदानंदजी एकोणीसशे अडोतीसमध्ये संघाचे स्वयंसेवक झाले आणि बेचाळीसमध्ये संघाचे प्रचारक बनले. नागपूरला श्री यादवरावजी जोशी यांच्याशी त्यांची भेट झाली. ती त्यांच्या पुढच्या साऱ्या आयुष्याला एक निर्णायक वळण देणारी ठरली. सुरुवातीला ते बेळगाव शहर आणि तालुक्याचे कार्यवाह होते. प्रचारक झाल्यानंतर त्यांच्याकडे बेळगाव शहर, जिल्हा आणि मग गुलबर्गा विभाग अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या आल्या. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांची योजना विश्व हिंदू परिषदेच्या कामासाठी झाली.
त्या काळात विश्व हिंदू परिषदेचं काम अगदी प्रारंभावस्थेत होतं. सदानंदजी यांच्याकडे कर्नाटक प्रांताचे संघटन मंत्री अशी जबाबदारी दिली होती. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये प्रयागला झालेल्या द्वितीय विश्व हिंदू संमेलनाला संपूर्ण कर्नाटकमधून एका विशेष रेल्वेने ते सातशे कार्यकर्त्यांना घेऊन गेले होते. एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत प्रांत संघटन मंत्री आणि पुढे एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत दक्षिण भारत क्षेत्र संघटन मंत्री अशी जबाबदारी त्यांच्याकडे राहिली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांचं केंद्र दिल्ली झालं आणि केंद्रीय मंत्री, संयुक्त महामंत्री, उपाध्यक्ष आणि शेवटी सल्लागार मंडळाचे सदस्य म्हणून ते राहिले. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये स्वामी विवेकानंदांच्या शिकागो येथील जगप्रसिद्ध ऐतिहासिक भाषणाची शताब्दी साजरी करण्याच्या निमित्ताने त्यांचा श्रीलंका, इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये प्रवास झाला. बेळगावमध्ये सदानंदजी यांचा संपर्क जगन्नाथराव जोशी यांच्याशी झाला. त्यातून जगन्नाथराव प्रचारक बनले आणि पुढे जनसंघ आणि भाजपचे दक्षिण भारताचे आधारस्तंभ झाले. भारतीय इतिहास संकलन समितीचे श्री हरिभाऊ वझे आणि विश्व हिंदू परिषदेचे श्री बाबूराव देसाई यांच्याही प्रचारक जीवनाचं श्रेय ते सदानंदजी यांनाच देत असत. गांधीजींच्या हत्येनंतर एका प्रक्षुब्ध जमावाने बेळगावचे जिल्हा संघचालक आप्पासाहेब जिगजिन्नी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. तेव्हा अतिशय धाडसी सदानंदजी यांनी त्या जमावात उडी घेतली आणि आप्पासाहेब यांच्यावर ढालीप्रमाणे स्वतःला झोकून देत त्यांच्यावर होणारे प्रहार ते आपल्या अंगावर झेलत राहिले. यामुळे त्यांचं नाव सगळीकडे प्रसिद्ध झालं. प्रारंभी कर्नाटकमधील संघाच्या सर्व कार्यनियोजनाचं केंद्र बेळगाव हेच होतं. अनेक वर्ष सदानंदजी यांच्याच देखरेखीखाली बेळगावमध्ये संघशिक्षा वर्ग होत राहिले. त्यासाठीचा आवश्यक निधीही ते संकलित करत असत. त्यामुळे संघशिक्षा वर्गाच्या नियोजनात आर्थिकदृष्ट्या कधीही तोटा आला नाही.
गोवा मुक्ती आंदोलनाच्या वेळी साऱ्या देशभरातून येणारे सत्याग्रही बेळगाव मार्गेच पुढे गोव्याला जात होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झालेल्या द्वितीय एकात्मता यात्रेचे तेच मुख्य संयोजक होते. सात मोठे आणि सातशे छोटे रथ होते. या रथांमध्ये भारतमाता, गंगामाता आणि गोमातेच्या मूर्ती होत्या. सर्व मोठ्या रथांच्या नागपूर येथे झालेल्या मिलनाच्या वेळी निवृत्त सरसंघचालक श्री बाळासाहेब देवरस, तत्कालीन सरसंघचालक श्री राजू भैया आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे उपस्थित होते. या साऱ्या कार्यक्रमांचा केंद्रबिंदू सदानंदजी हेच होते. अनेक भाषा अवगत असलेले सदानंदजी यांनी हिंदी आणि मराठीमध्ये अनेक पुस्तके लिहिली. हिंदू हिंदुत्व हिंदू राष्ट्र या पुस्तकाचा देशातील नऊ भाषांमध्ये अनुवाद झाला. जगन्नाथराव जोशी यांच्याबरोबर त्यांचे घनिष्ठ मित्रत्वाचे संबंध होते. जगन्नाथराव यांच्या मृत्यूनंतर पुण्याच्या श्री अरविंदराव लेले यांच्याकडून एक चरित्रात्मक पुस्तक तयार करून घेण्यामध्ये सदानंदजी यांचाच आग्रह होता. त्यांनीच ओंकारजी भावे यांच्याकडून या पुस्तकाचा हिंदी अनुवादसुद्धा करून घेतला. दोन हजार पाच पासून त्यांना अनेक प्रकारच्या व्याधी जडल्या. नाना प्रकारचे उपचार करून सुद्धा प्रवास करणं असंभव झाल्याने ते आपली जन्मभूमी बेळगाव येथे आले. तिथे त्यांनीच कधीतरी एक अनाथालय सुरू केलं होतं. त्याच अनाथालयात बारा जुलै दोन हजार दहा या दिवशी त्यांचा देहांत झाला. सदानंदजी अभ्यासात हुशार होते, चित्रकार होते, सिद्धहस्त लेखक होते, उत्तम स्वयंसेवकही होते. विश्व हिंदू परिषदेचा भक्कम पाया रचण्यात ज्यांचं योगदान अतुलनीय म्हटलं पाहिजे असं होतं, अशा गुणवान प्रचारकामधील एक अशी ही ओळख सदानंदजींनी त्यांच्या कार्यातून निर्माण केली होती.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.